नमस्कार मंडळी, कशा आहात? बरेच असाल, मी पण बरीच आहे. आज तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन आली आहे. कविता शेजवळ चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे आणि आजचा ब्लॉग तुम्हाला खूपच आवडणार आहे, कारण आजचा ब्लॉग आत्ताच्या खऱ्या जीवनावर आजचा ब्लॉग आहे. तर नक्की सर्वांनी आजचा ब्लॉग कसा आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. आणि नवीन कोणी असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, लाईक शेअर पण करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सासरचा सर्वात मोठा चॅलेंज काय असतो? तर तुम्हाला सांगते, सासरचा सर्वात मोठा चॅलेंज काय असतो. एखादा व्यक्ती जर सासरी विरोधात असेल ना, तर काही प्रॉब्लेम नाही आहे. एक व्यक्ती विरोधात असू द्या, दोन असू द्या, तीन असू द्या, नाही तर अख्खं घर असू द्या विरोधात, पण एक व्यक्ती जर तुमच्या बरोबरीत उभा आहे ना, मेन माणसाचा तुम्हाला सपोर्ट आहे ना, तर इतर लोकांचं काही फरक पडत नाही. तर तुम्हाला आता वाटत असेल की याच्यात कुठला मोठा चॅलेंज आला. पुढे आता बघा तुम्ही व्हिडिओ, अजून अजून बराच व्हिडिओ बाकी आहे, कारण महत्त्वाचं तर आता बोलणार आहे मी पुढे, की सासरी नणंद म्हणा, देराणी म्हणा, जेठानी म्हणा, सासू म्हणा, सासरे म्हणा, सगळे विरोधात असले ना काही प्रॉब्लेम नाही, पण मेन माणूस जर विरोधात उभा असेल त्यांच्यासोबत, म्हणजे पूर्ण फॅमिली, जेव्हा पूर्ण फॅमिली विरोधात असते ना, तो बाईच्या आयुष्यातला सर्वात मोठा चॅलेंज. आणि तुम्हाला सांगते, बहुतेक माझी बहिणी बोलत ना असं डचकून जातात त्या क्षणाला, घाबरून जातात की आता काय करायचं, कारण मेन माणसाचा सपोर्ट नाही आहे. आता ह्या ठिकाणी आपण राहायचं कसं, थांबायचं कसं, हा सर्वात मोठा त्यांच्यासाठी प्रश्न उभा होतो. तर त्याच बहिणींना मला आज काहीतरी सांगायचं आहे की असं घाबरून नाही जायचं. ते म्हणतात ना, जो डर गया वो मर गया, <laughs> जो डर गया वो मर गया. तर तुम्हाला सांगते, तुम्हाला काय वाटतं आता तुम्ही कमेंट करून सांगा, पण मला तर काहीच वाटत नाही त्या गोष्टीमध्ये.
फक्त तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवून जर तुम्हाला त्याच ठिकाणी थांबायचं आहे आणि त्याच ठिकाणी राहायचं आहे, तुम्ही स्वतःवर फक्त विश्वास ठेवा की नाही, अख्खं जग जरी विरोधात उभं राहिलं ना माझ्या, असं तुम्ही विचार करायचा. अख्खं जग जरी तुमच्या विरोधात राहिलं आणि मेन माणूसही तुमच्या विरोधात राहिला तरी तुम्हाला काही गरज नाही कोणाची, कारण तुम्ही तुमच्या स्वतःसाठी सर्वात महत्त्वाचा सपोर्ट आहे आणि तुमच्या स्वतःपेक्षा तुम्हाला सर्वात मोठा सपोर्ट या जगात कोणीच नाही करू शकत. कारण तुम्ही स्वतःला जेवढं हँडल करू शकता ना, कोणीच करू शकत नाही. सपोर्ट म्हणजे सपोर्ट कशाला बोलता? फक्त सोबत उभं राहणं त्याला सपोर्ट बोलता? सपोर्टचा अर्थच काही लोकांना माहिती नाही आहे. कळालं? काही लोकांना सपोर्ट कशाला बोलता याचा अर्थच माहिती नाही आहे आणि अशा लोकांकडून तुम्ही सपोर्टची अपेक्षा करताय. पण तुम्हाला सांगते, आजचा जो व्हिडिओ आहे ना, आत्ताच्या परिस्थितीवर हा व्हिडिओ बनवला आहे मी, कारण मी प्रत्यक्षात बघितल्या या गोष्टी <laughs> आणि अनुभव पण घेतला आहे. म्हणून मला आज वाटलं की आज आपण हा नक्की व्हिडिओ बनवूया आणि अपलोड करूया आणि आपल्या बहिणीची थोडी हिंमत वाढवता आली तर आपण नक्कीच त्यांची हिंमत वाढवूया. कारण जन्माला आपण एकटेच येतो, काय सपोर्ट असतो? आई असते आपल्याला, पण तात्पुरतं तो विषय आपण वेगळा ठेवूया. तो विषय आणि हा विषय खूप जमीन आसमानचा फरक आहे. पण मी एवढंच सांगू शकते की जन्म जर आपण एकटेच जन्माला येतो आणि जाताना पण आपण एकटेच जातो, मग कशासाठी आपण कोणाच्या सपोर्टची गरज करायची? सपोर्ट कशाला शोधताय तुम्ही? आणि जर आपल्याला ज्या ठिकाणी तुम्हाला राहायचं आहे, सपोर्ट नाही बघायचा, स्वतःचा सपोर्ट स्वतः व्हायला शिका, हो की नाही? तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि ज्या पण बहिणींबरोबर असं घडत असेल तिने खंबीरपणे स्वतःसाठी स्वतः उभं राहायला शिका, कारण तुम्हाला तुमच्यापेक्षा सपोर्ट कोणीच देऊ शकत नाही. पुरं जग विरोधात उभं राहू द्या, फक्त तुमचा विश्वास, स्वतःवरचा विश्वास तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहे. तर नक्कीच आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि जे मी आज व्हिडिओमध्ये बोलली आहे त्याच्यावर तुमचं काय रिॲक्शन आहे मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मी तुमच्यासाठी अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ नक्कीच अपलोड करत राहणार. Bye YouTube family.